लांब तो भगवा झेंडा दिसतोय का? हिंदवी स्वराज्याचं प्रतीक आपला भगवा झेंडा किल्ल्याच्या प्रत्येक माचीवरती डौलाने फडकत आहे. तो जो भाग दिसतोय तो भाग आणि तिथून पुढं सुरू होणारी आदिलशाही, कारण की विजापुरावरून जर हल्ला करायचा असेल तर या सुरली घाटातूनच त्या सैन्याला यावं लागत होतं. महाराजांनी हे ओळखलं होतं, म्हणून या ठिकाणी टेहाळणीसाठी काहीतरी असावं, त्यामुळे सदाशिवगड महाराजांनी अधोरेखित केला. टेहाळणी बुरुज तुम्ही ऐकले असतील, पण टेहाळणीचा किल्ला म्हणून हा प्रसिद्ध असलेला हा सदाशिवगड आणि ह्याची अनोखी ओळख म्हणजे हा टेहाळणीचा किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. शत्रू सैन्य येताना पटकन चाहूल या ठिकाणी लागत होती आणि हा जो सुळका आहे आणि त्या सुळक्यामुळं लगेच कळायचं की सैन्य किती प्रमाणात आहे आणि किती संख्येने येत आहे. हा सगळा पुढे पठारी प्रदेश आहे, सूर्ली घाट आहे, त्यानंतर सगळा kadegaon तालुका असेल, पुढे खानापूर तालुका असेल आणि त्यापुढे जत आणि विजापूर असा हा साधारण पट्टा, पठाराचा पठ्ठा आणि त्या पठारावरती पण एक डोंगराई माई विराजमान आहे. त्यामुळे हे मला दाखवणं गरजेचं होतं की हा सुळका, हा टेहाळणी आणि हा प्रदेश, कारण की हा बेलाग आहे, हा सुळका जमिनीपासून वर आल्यासारखा आहे आणि ह्याचं क्षेत्रफळ हे 10 एकर या परिसरात हा साधारण किल्ला पसरलेला आहे. खरोखरच सदाशिव गडावरती आल्यानंतर या गडाचं पावित्र्य, महात्म्य आणि धन्यता आणि महत्त्व आणि हा टेहाळणीचा किल्ला का आहे हे नक्कीच जाणवतं. धन्यवाद.